सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbatमध्ये. श्रीरामपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी उपनगर अध्यक्ष श्रीनिवास बिहाणी, माजी नगरसेवक शशांक रासकर, आशिष धनवटे आदींसह काँग्रेसच्या सुमारे शंभरहून अधिक जणांनी काल मुंबई येथे जाऊन भाजपात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे श्रीरामपुरात काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण व जलसंपदा तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच नितीश काबलिये यांना तीन वर्षासाठी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा सहभागास बंदी घालण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने ही कारवाई करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात अहिल्यानगर येथे झालेल्या सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत एका सामन्यात काबलिया याने वादग्रस्त निर्णय घेतला होता. या निर्णयाबाबत समिती स्थापन करून चौकशी करण्यात आली होती. या चौकशीत काबलिये यांना दोषी ठरवण्यात आले. त्यामुळे त्यांना आता तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आलं आहे. निघोज येथील मळगंगा देवी यात्रेसाठी पाण्याची कमतरता भासू नये यासाठी आमदार काशीनाथ दाते यांनी केलेल्या मागणीला यश आले आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वीस तारखेपासून पुष्पावती नदीपात्रात पाणी सोडून कपिलेश्वर बंधारा भरून देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे यात्रेदरम्यान पाण्याचा प्रश्न सुटणार असून लाखो भाविकांना दिलासा मिळणार आहे. निघोजच्या मळगंगा देवी यात्रोत्सवाला सुरुवात झाली असून सध्या कपिलेश्वर बंधाऱ्यात केवळ चार दिवस पुरेल इतकेच पाणी पुरवठा शिल्लक आहे. या बंधाऱ्यावर निघोजची नळपाणी पुरवठा योजना अवलंबून आहे. यात्रेसाठी राज्यभरातून भाविक येत असल्याने पाण्याची गरज ही वाढली आहे आणि त्यामुळे आमदार काशीनाथ दाते यांनी जलसंपदा मंत्र्यांकडे नदीपात्रात पाणी सोडण्याची मागणी केली. कुकडी कालवा सल्लागार समितीचे सदस्य आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनीही या मागणीचा पाठपुरवठा केलाय. हिंदू मुस्लिम ऐक्याचे संदेश देणारे श्रीगोंदा येथील संत शेख मोहम्मद महाराज मंदिर गेल्या काही वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. या धार्मिक स्थळांच्या जीर्णोद्धार आणि वार्षिक यात्रोत्सवाच्या उपाययोजनावरून स्थानिक यात्रा समिती आणि मंदिर ट्रस्ट यांच्यातील मतभेद चव्हाट्यावर आले आहेत. यात्रा समितीने मंदिराच्या विकासासाठी आक्रमक पावित्र्य घेत सतरा एप्रिलपासून श्रीगोंदा शहर बेमुदत बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. या वादामुळे प्रशासनाचीही कोंडी झाली असून सामाजिक सलोख्याचे प्रतीक असलेल्या या स्थळाभोवती तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीमुळे व सरकारचा आर्थिक डोलारा वाढल्यामुळे यंदा सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकली नाही. मात्र कर्जमाफीच्या आशेवर असणाऱ्या शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचा भरणा न केल्याने राज्यात अग्रेसर असणाऱ्या नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची मार्च अखेर अवघी चाळीस टक्के वसुली झालेली आहे. कमी झालेल्या वसुलीचा जिल्हा बँकेच्या अर्थकारणावर परिणाम होणार असून यामुळे शेतकऱ्यांनी थकीत कर्जाची वसुली भरण्याची मागणी बँकेच्या वतीने करण्यात आली आहे. जिल्हा बँकेच्या वतीने शेतकऱ्यांना मागील आर्थिक वर्षात दिलेल्या विविध कर्जापोटी पाच हजार तीनशे कोटींचे कर्ज वसुलीस पात्र होते. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गोदावरी खोऱ्यातील धरणांच्या एकात्मिक प्रवर्तनाकरिता विनिमय तयार करण्यासाठी राज्य शासनाने गठीत केलेल्या नवीन अभ्यासगटाच्या अहवालातील शिफारशींवर शेतकरी संघटनेने हरकत नोंदविली असून यात जायकवाडी धरणाच्या पाण्याच्या नियोजनाबाबत तसेच मराठवाड्यात होत असलेल्या बेहिशेबी पाणी वापर थांबविण्याच्या मागणीबरोबरच अन्य उपाययोजनाही सुचविल्या आहेत. बॅकवॉटरवर बावन्न हजार हेक्टरची परवानगी असताना सव्वा लाख हेक्टर क्षेत्र भिजवले जाते. मेंढीगिरी हमीतीनुसार पूर्वीप्रमाणे जायकवाडी धरण पाण्याची अट तेहतीस टक्केच ठेवा, मराठवाड्यात बेहिशेबी पाणी वापर थांबवा, तसेच दारूच्या कारखान्यांना चोरून होणारी पाणी विक्री थांबवा आदी सूचनांचा हरकतींमध्ये समावेश आहे. राहता बाजार समितीत कांद्याला मंगळवारी प्रति क्विंटल जास्तीत जास्त एक हजार तीनशे रुपये भाव मिळाला. कांद्याच्या दोन हजार सहाशे शहाण्णव गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार ते एक हजार तीनशे रुपये भाव मिळाला, तर कांदा नंबर दोनला सहाशे ते नऊशे पन्नास रुपये भाव मिळाला व कांदा नंबर तीनला तीनशे ते पाचशे पन्नास रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला सहाशे पन्नास ते नऊशे पन्नास रुपये भाव मिळाला आणि जोड कांद्याला दोनशे ते चारशे रुपये भाव मिळाला आहे. गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्याने तुलनेत यंदा उन्हाळ्याची दाहकता कमीच आहे. मात्र तरीही उन्हाळ्यात एप्रिलमध्ये चोपन्न टँकरने पाणी पुरवठा सुरू करावा लागला आहे. यात सर्वाधिक एकोणवीस टँकर पारनेर, संगमनेरात सोळा, पाथर्डी अकरा आणि नगर तालुक्यात आठ टँकर सुरू आहेत. मे महिन्यात टँकरचा हा आकडा आणखी वाढणार असल्याचे संकेत आहेत. सन दोन हजार तेवीस मध्ये पाऊस कमी झाल्याने त्याचा परिणाम दोन हजार चोवीस मध्ये पाहायला मिळाला. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये भीषण पाणी टंचाई पाहायला मिळाली. महामार्गावरील करंजी घाटातील खडतर वळणावर मंगळवारी सकाळी साडेआठच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडला. तब्बल वीस हजार पेट्रोल वाहून नेणारा टँकर ब्रेक निकामी झाल्याने पलटी झाला आणि रस्त्यावर पेट्रोलचा सडा पडला. अपघाताची बातमी समजताच स्थानिकांनी घटनास्थळी गर्दी केली, परंतु पोलीस, महामार्ग पथक आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. करंजी घाट अहिल्यानगर पाथर्डी महामार्गावरील सर्वात आव्हानात्मक भाग मानला जातो. माणिक पीरबाबा दर्ग्याजवळील अवघड वळणावर अनेकदा अपघात घडले आहेत.
शनी चौक परिसरात महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेला वीस दिवस उलटूनही पोलिसांना आरोपी सापडलेले नाहीत. यामुळे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पोलीस प्रशासनाला दोन दिवसात आरोपींना अटक करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणी त्यांनी उपोषण सुरू केले असून स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने पाठिंबा दर्शविला आहे. सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेवरही त्यांनी आता टीका केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.